नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलो आहे अ, तुळजापूर शेत शिवारामध्ये आणि तुळजापूर शेत शिवारामध्ये आलो असता मांडवा अंतर्गत गट ग्रामपंचायत तुळजापूर हे येते आणि येत असताना जल जीवन मिशन अंतर्गत या ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी एक विहिरीचे बांधकाम केलेले आहे आणि त्या विहिरीचे बांधकाम केले असता अ, या ठिकाणच्या नागरिकांनी त्या विहिरीवर एक आक्षेप घेतलेला आहे. का आपण बघू शकतो जसे की पा- पाठीमागे एक अ, एक अ, धरण आहे आणि धरण असताना या धरणाचं पाणी जनतेला पुरवण्याचे काम हे म- धरण करते, पण जनतेचं म्हणणं आहे काय या ठिकाणी अनेक समस्या असल्यामुळे अ, या याचे पाणी पिऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी जे मांडव्याचे नवनिर्वाचित सरपंच प्राजक्ता अनिल इंगोले, प्राजक्ता अनिल इंगोले हे नवनिर्वाचित सरपंच असून यांनी थेट आक्षेप घेतला आहे की जसं की पंचायत समिती जिल्हा परिषद अंतर्गत यांनी या ठिकाणी पाठपुरावा सुद्धा केलेला आहे आणि गावातील नागरिकांनी सुद्धा यावर एक आक्षेप घेतलेला आहे का या ठिकाणी जे आपण बघू शकतो का विहीर आहे ते विहीर न ठेवता या ठिकाणी नवीन विहिरीचा प्रस्ताव अ, जाहीर करावा अशी मागणी यावेळी केलेली आहे. तर अशाच वेळेस आपल्यासोबत मांडवाचे सरपंच प्राजक्ता अनिल इंगोले आपल्यासोबत आहे. प्राजक्ता ताई आपल्यासोबत आहे. ताई, तुम्ही मला काय सांगाल या अं, जे जनतेने एक नकार दिलेला आहे या विहिरीसाठी, नेमकं का जनतेने नकार दिला काय सांगाल?
हा, हे जनतेचं म्हणणं असं पडलं आहे की या धरणा धरणामध्ये वारंवार अ, प्राणी किंवा काही असं म- मरण पावतात, मृत्यू होते, त्या त्याचा हे पूर्ण पाण्यामध्ये जातो,
म्हणजे ते पाणी दूषित होते.
दूषित होते.
हम्म.
हा, डुकरं वगैरे हे ते मरतात आणि त्या ते पाणी आरोग्यास आम्हाला योग्य नाही आहे. त्याचं ते पाणी दुःखित दूषित होतो. त्यामुळे जनतेला जनतेचा नकार असल्यामुळे त्या अ, विहिरीसाठी मी खूप प्रयत्न करतो किंवा त्यांचं चांग आरोग्य चांगलं रा राहिलं पाहिजे. जनतेचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मी अशी प्रयत्न करत आहे. अ, स्वतः.
नेमकं तुम्ही यापूर्वी कुठं कुठं पाठपुरवठा केला होता, कोणा कोणाला तुम्ही अ, अर्ज दिलेला आहे? तुमच्या हातात अर्ज आहे, आपण बघू शकतो का पाठपुरवठ्याचे अर्ज सुद्धा आहे. या ठिकाणी जो तुम्ही पाठपुरवठा केला, कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला तुम्ही किंवा कु- कुठल्या कुठल्या ऑफिसला तुम्ही या ठिकाणचा पाठपुरवठा केला?
अ, उपअभियंता अ, ऑफिस जिल्हा परिषदमध्ये अ,
अजून कुठे केलेला आहे?
पंचायत समितीला सुद्धा केला आहे, अमरावतीला केला आहे, पंचायत समितीला सुद्धा केला आहे आणि उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग इथे सुद्धा केलेला आहे. ज्यावेळेस हे विहिरीचं खोदकाम चालू झालं होतं त्यावेळेसच आम्ही ही विहीर रद्द करण्यात यावी असं अशी तक्रार केली होती अमरावतीला. पण त्याच्यावर त्यांनी काहीच ऑप्शन न घेता त्यांनी विहिरीचं खोदकाम सतत चालू ठेवलं आणि ते विहिरीचं बांधकाम सुद्धा केलं. पण आतापर्यंत जे बांधकाम केलं यांनी ते केलं, पण पाणी जे आता सोडण्याचे हे आले आहे जनतेसाठी, पण ते पाणी पिण्याचे पाणी नाही,
म्हणजे जनतेसाठी पिण्याचे पाणीचे दिवस आले आले आहे सोडण्यासाठी, पण तुम्ही त्या गोष्टीसाठी नकार देत आहे.
नकार देत आहे. कारण जनते जनतेला मंजूर नाही पाणी हे योग्य आहे नाही बा आमच्या आरोग्यासाठी, म्हणून मी नकार देत आहे. पण मला असं वाटते की बा जनतेचं आरोग्य सुरळीत राहिलं पाहिजे, त्यासाठी सुद्धा माझी अशी मत आहे का मला हे पाणी मंजूर नाही,
म्हणजे हे पाणी पूर्णपणे दूषित आहे असं तुमच्या बोलण्यावरून व्यक्त होत आहे आणि दूषित पाणी हे जनतेला तुम्ही पाजू शकत नाही, म्हणजे हा तुम्ही एक लढा देत आहे का?
दूषित आहे, पाजू शकत नाही, लढा देत आहे. हा जनतेला हा हे पाणी दूषित पाणी मी पाजू शकत नाही, हा मी त्यांना लढा देत आहे. आणि जनतेसाठी कितीही प्रयत्न करा, पाण्या जनतेच्या पिण्याच्या पाण्यासाठी मला कितीही प्रयत्न करावे लागेल तरी मी करायला तयार आहे. मी अमरावतीपर्यंतही पोहोचतो, अमरावतीच्या ऑफिसला सुद्धा जाऊन तक्रार करू शकतो की मला चांगले विहिरी, नवीन विहीर आणि पाईपलाईनची योजना देण्यात यावी आणि त्याच्यासाठी मी उपोषण सुद्धा मांडू शकतो.
तुम्ही ज्यावेळेस शासनाला किंवा अधिकारी वर्गाला भेट दिली असता, हे कागदपत्र तुम्ही दिले असता त्यांना, त्यांच्याकडे तुम्हाला त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळाले?
मला उडाउडीचे उत्तर मिळालेले आहे.
म्हणजे एकंदरीत जिल्हा परिषद अमरावती, पंचायत समिती चांदूर रेल्वे यांच्याकडून का अधिक कोणाकडून
उप उप अभियंता यांच्याकडून उडाउडीचे उत्तर मिळालेले आहे मला. आणि पंचायत समिती जेव्हा आपल्या आवडे मॅडम होत्या बी डी ओ, त्या इथं सा त्यांनी भेट दिली, त्यांनी सांगितलं की बा हे पाणी गावाला सोडा, पिण्याचा योग्य आहे बा. आणि घाणेकर साहेब आणि बी डी ओ मॅडम ह्या दोघांनी सांगितलं होतं का हे पाणी गाव जबरदस्ती करून हे पाणी बा गावासाठी सोडा. पण मी त्यांना साफ नकार दिला का मी ह्या जनतेला मंजूर नसल्यामुळे मी हे गावाला पाणी पुरवठा करू शकत नाही आणि मी केलाही नाही. पण त्यांची वारंवार मला अशी हे होती, जबरदस्ती होती की तुम्ही ते पाणी पुरवठा सोडा आणि त्या विहिरीला
त्या विहिरीतलं पाणी सोडण्यासाठी त्यांची तुम्हाला जोर जबरदस्ती केली आहे.
जबरदस्ती जोर जबरदस्ती केली आहे.
म्हणजे जनते जनतेला पण सुद्धा त्यांनी कोणाला विश्वासात न घेता त्यांनी स्वतःचा निर्णय घेतला का?
न घेता स्वतःच निर्णय घेतला का तुम्ही हे पाणी सोडा आणि ह्या विहिरीला हँडवर्क करा. त्यानंतर मी हा मला हा निर्णय योग्य नाही ना वाट वाटला नाही वाटला म्हणून मी गावासाठी उन्हाळ्यात अधिकृत केली विहीर अधिकृत केली अनिल बेलसरे यांची आणि गावाला पाणी पुरवठा सुरू केला.
मग जे अनिल बेलसरेचे तुम्ही अधिकृत सुरू केली असता, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला ही बाब माहिती नाही का?
आहे, माहिती आहे. मी लेटर दिलं होतं का मी बा अधिकृत करत आहे म्हणून विहीर, त्यांना सुद्धा माहित आहे.
मग माहीत असताना ते याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताय पंचायत समिती जिल्हा परिषद का हेतू पुरस्परपणे करत आहे का, काय तुम्ही सांगायच्याबद्दल?
संबंधित ठेकेदार आणि आपले घाणेकर साहेब यांचा सुद्धा जास्तीत जास्त त्यांच्यावर त्या पा विहिरीवर हे आहे, जोर आहे की बा हे विहीर आमची हे झाली पाहिजे सक्सेस. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का आमचे हे विहिरीचे बिल वगैरे हे ते झाले पाहिजे आणि हँडवर्क झाली पाहिजे. आणि
आणि हे जे विहीर आहे, तुम्ही ही विहीर कुठल्या वर्षी बांधण्यात आली होती?
दोन हजार तेवीसला दोन हजार तेवीस मधला एक ठराव घेतला होता त्यांनी, ग्रामपंचायतीचा घेतला होता किंवा नाही घेतला होता, ते जुन्या बॉडीच्या हातचा आहे, माझ्या हात हातचं काहीच नाही. आणि जेव्हा मी सरपंच झाली त्यावेळेस यांनी मला विश्वासात न घेता ह्या विहिरीचं बांधकाम केलेले आहे.
म्हणजे ज्यावेळी तुम्ही सरपंच झाले त्यावेळेस तुम्ही सरपंच पदावर असताना यांनी तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती न देता यांनी ते विहिरीचं काम सुरू केलेलं आहे असं म्हणणं आहे.
कुठल्याच प्रकारची माहिती न सुरू केलेलं आहे.
आणि
हे दूषित पाणी मी जनतेपर्यंत पोचू देणार नाही, त्यांचं आरोग्य धोक्यात घालणार नाही. मला त्यांच्यासाठी चांगल्या तऱ्हेची चांगली पाणी पुरवठ्याची विहीर आणि पाईपलाईन शासनाला मन शासनाने मंजुरात करून देण्यात यावी, ही अशीच माझी त्यांना विनंती आहे. असे जर झाले नाही तर मी या गावासाठी काहीही करायला तयार आहे, उपोषण सुद्धा मांडण्यास तयार आहे. त्या माध्यमातून संदेश देत आहे शासनाला. मी सरपंच प्राजक्ता इंगोले, ग्रामपंचायत मांडवा अंतर्गत तुळजापूर या गावात जल जीवन मिशन अंतर्गत नवीन विहिरीचे खोदकाम केले असता हे खोदकाम बुडीत क्षेत्रात असलेले आहे व मागील सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये मध्ये सुद्धा बोरवेल और पाईपलाईन खोदकाम केलेले असून ठेकेदार व संबंधित अधिकारी शासनाचा शासनाच्या निधीचा दुरुपयोग करीत आहे व नागरिकांची दिशाभूल करीत आहे करीत असल्याचे माझ्या निदर्शनात येत आहे.
जसं की आपण बघू शकतो का आपण विहीर बघितलीच होती यापूर्वी, पण ह्या विहिरीचं दूषित पाणी येत असल्यामुळे जनतेने सुद्धा एक नकार दिलेला आहे आणि जनतेने नकार दिला असता पण प्रशासकीय अधिकारी बळजबरीने हे पाणी सोडण्याचे प्रयत्न या ठिकाणी करत आहे असे सरपंच प्राजक्ता इंगोले यांनी आपल्याला सांगितलेले आहे. आणि प्राजक्ता इंगोले यांनी हे सुद्धा सांगितले आहे का मी गावातील जनतेसाठी पूर्णपणे लढा देणार आहे, पण दूषित पाणी जनतेपर्यंत पोहोचू देणार नाही. अशा प्रकारे आपल्यासोबत सरपंच प्राजक्ता इंगोले होत्या आणि इंगोले यांनी आपला एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला संपूर्णपणे माहिती पुरवलेली आहे. तुम्ही कुठल्या गावचे आहे?
तुळजापूर.
पाणी पुरवठा होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एकच आहे साहेब, सर्वप्रथम एम बी न्यूज चॅनलचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की तुम्ही आमच्या छोट्याशा गावाला भेट दिली आणि आमच्या समस्या जाणून घेतल्या. प्रश्न असा आहे की दोन हज दोन हजार तेवीस सव्वीस दोन दोन हजार तेवीसले आम्ही एक तक्रार दिली होती का हा स्पॉट योग्य नाही. इथं म्हणजे बा ह्या तलावामध्ये डुकरं मरतात, रोई मरतात, हरणं मरतात, जंगली प्राणी सर्व तिथं मरतात आणि काही तिथं आत्महत्याही झालेल्या आहेत. आणि त्या स्पॉटवरूनच आम्ही गावात असल्यामुळे नेहमी आम्ही ते मदत करतो लोकायले. तर तो स्पॉटच असा आहे का तो निकृष्ट म्हणजे योग्य नाही. आणि अशी आम्ही दोन हजार तेवीसलेच ऑगस्ट फेब्रुवारी महिन्यामध्ये अशी तक्रार दिली होती की हा स्पॉट योग्य नसल्यामुळे स्पॉट बदलण्यात यावं. पण संबंधित ठेकेदार किंवा तुमचे इंजिनियर संबंधित ते उपअभियंता CHANDUR रेल्वेचे यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही डबल अजून भेटायला गेलो त्यावेळी ते आम्हाला समजा काही त्यानं ते पाहणी करायला आली नाही, ते स्पॉटही त्यांनी पाहायला नाही आणि काहीच नाही. मग खोद त्यानं खोदकाम सुरू केलं आणि खोदकाम केल्यानंतर मग आम आमचं असं म्हणणं होतं का हा आम्हाला स्पॉट मान्य नाही. दोन ग्रामसभा घेतल्या, त्या दोन ग्रामसभेमध्ये आम्ही ते नामंजूर केला आहे त्या गाववाल्यानं, आम्ही नाही गाववाल्याने नामंजूर केलेला आहे. त्याच्यामुळं आमचं असं मत आहे की जर समजा हे पाणी आरोग्यास धोकादायक आहे आणि जर हे पाणी पाण्यापासून जर समजा कोणत्या समजा बिमाऱ्या झाल्या उत्पन्न तर याले जबाबदार ग्रामपंचायत आणि प्रशासन हे राहील. आमचं एवढंच म्हणणं आहे का हे हा स्पॉट बदलून दुसरा स्पॉट घ्या आणि जर समजा घेत नसाल म्हणजे दुसरी जर समजा योजना तुम्ही आम्हाला समजा विहीर देत नसाल तर आम्ही उपोषणाला बसून ते आम्ही पाईपलाईन आणि विहीर हे आम्ही दुसरीकडून मंजुरात करून घेऊ आणि मंजुरात करून देतील अशी आमची आशा आहे.
काय सांगाल पाणी पुरवठा कर्मचारी या दरम्यान ह्या विहिरीबद्दल जो रोष आक्रोश गाववाल्यांनी आणि सरपंच मॅडमनी व्यक्त केला, काय बोलाल, काय उत्तर द्याल?
मी इथं पाणी पुरवठा कर्मचारी असून हे जे विहीर आहे इथं भोवताल पाणी आहे आणि मी जायला तयार नाही इथं. जर आम ग्रामपंचायत कर्मचारी आपल्या यांनी सरपंच आणि ग्राम सदस्य यांनी ज- जबरदस्ती क- करण्यास अगर माया जीवाला जीवहानी झाल्यास जोखमदार ग्रामपंचायत पंचायत समिती हे जोख जोखमदार राहील. अं, मी ग्रामपंचायत कर्मचारी पाणी पुरवठा हे अ, चालू क- असूनही या प- जिल्हा परिषद कर्मचारी आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, ग्रामपंचायत यांनी जर जबरदस्तीनं मला इथं पाठवलं, माझ्या जीवाला जर कमी जास्त झालं तर हे सदर्व हे जिल्हा परिषद अ, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत हे सर्वस्व जबाबदार राहील. आणि माझ्या कुटुंबाचा काही जर झालं माझ्या जीवाला हे जोखमदार राहील.
मांडवा येथील सरपंच तथा काही नागरिकांनी ज्या जलजीवन मिशन अंतर्गत त्या ठिकाणी एक विहीर बांधण्यात आली आणि बाजूने छोटंसं धरण आहे, पण त्या धरणाच्या धरणामध्ये अशुद्ध पाणीपुरवठा होते, त्यामध्ये अनेक गुरेढोरे मृत अवस्थेत राहते, म्हणून ते पाणी अशुद्ध आहे. त्यामुळे त्यांनी एक गावकऱ्यांनी आणि सरपंचांनी एक असं म्हटलं आहे की हे पाणी आम्ही गावात येऊ देणार नाही. याबद्दल तुमची पुढची भूमिका काय राहील?
गावकऱ्यांनी जो आक्षेप घेतला आहे त्याला अनुसरून मी सांगतो की सदर विहीर भूजल सर्वेक्षण यंत्रणेच्या सर्टिफिकेट नंतरच आपण निश्चिती करण्यात आलेली होती. आणि पुढील गोष्ट, प्रत्यक्ष अजूनपर्यंत पाणी पुरवठा सुरू झालेला नाही आहे. प्रत्यक्ष पाणी पुरवठा सुरू करताना पाण्याची रासायनिक आणि जैविक चाचणी केल्यानंतरच गावात पाणी पुरवठा करण्यात येईल. जर पाण्याची चाचणी दूषित आढळली तर पाणी पुरवठा बंद करण्यात येईल. पाणी पुरवठा अजून सुरूच झालेला नाही आहे. एम ई सी बीचं कनेक्शन अजूनपर्यंत भेटलेलं नाही आहे. तर एम ई सी बीचं कनेक्शन भेटल्यानंतर पहिले पाणी पाण्याची चाचणी घेण्यात येईल आणि नंतरच पाणी सोडायचे की नाही हा निर्णय घेण्यात येईल.
जर समजा दूषित पाणी जर निघालं तर तुमची पुढची योजना काय आहे?
पाणी दूषित असेल तर पुन्हा आम्ही आणि पुढील उद्भवाबद्दल त्यांना सांगण्यात येईल. पाणी आम्ही शुद्धच पाजू, पण जर अशुद्ध आढळल्यास आम्ही त्यास पाठपुरावा करून पुढे काय करायचं, पण गावाला अशुद्ध पाणी पुरवठा कदाचित करण्यात येणार नाही आणि आपण शुद्ध पाणी शुद्ध पाणी पुरवठा करण्याबाबतच आपण आम्ही गावाला कुठल्याही परिस्थितीत शुद्ध पाणी पुरवठाच करू, हेच आमचं ध्येय आहे.
त्यांनी जर त्यांचं म्हणणं आहे का या ठिकाणी पाणी पुरवठा झाला नाही पाहिजे, तर त्यांचं म्हणणं आहे की दुसऱ्या ठिकाणी पाणी पुरवठा करा. अशा वेळेस तुमची कुठली काय राहणार मग?
ते आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला संपर्क साधू, त्यानंतर ते काय निर्णय देतात त्यानुसार आम्ही ठरवू. आज काही सांगू शकत नाही.
तर बघत राहा एम बी न्यूज, म्हणजे लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.